प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. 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 जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचा आमचा नाता काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचा आमचा नाता काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हर हर.
महादेव.
हर हर.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला शिवरायाविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. नमस्कार मित्रांनो, मी Sankalp somnath morade. माझ्या शाळेचे नाव बसवेश्वर हायस्कूल मुस्ती. मी आता सहावीचा विद्यार्थी आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या मावळ्याचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती बहाल केले. त्या राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज तुमच्या आणि माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. महाराजांचा तलवारी पुढे नवे नाचत नव्हता साडेसातीचा. लढाईला जाताना मावळा विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा, कारण त्याला अभिमान होता या महाराष्ट्रातील मराठी मातीचा. पासष्ट किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये दुश्मनाचा तंबडा कट करतो त्याचं नाव धनाजी. वाघाला एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि हा सगळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. विजयाप्रमाणे तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघनख्याने अफजल खानाच्या चितड्या चितड्या फाडून गेला. स्वर्गात गेल्यावरही देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक राजा या महाराष्ट्रात होऊन गेला. अरे मुलगी जन्माला आली हत्तीवर बसून सागर वाटणारा माझा हा महाराष्ट्र आज गर्भपात करायला लागलाय. स्त्री परस्त्रीला आई समान मानणारा माझा हा महाराष्ट्र आज बलात्कार करायला लागलाय. दादांनो सांगा, दादांनो, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, सांगा कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर, सांगा कशा घडेल जिजाऊ अशा गर्भातच मुली मारल्यावर, अशा गर्भातच मुली मारल्यावर.
कुणी म्हणता मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, कुणी म्हणता मला छत्रपती संभाजी महाराज व्हायचंय, तर त्याने नेहमी एक वाक्य लक्षात ठेवे, ज्याला बाईतली ताई कळली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली मैत्री कळली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली आई कळली ना तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. की बाबांनो, येणाऱ्या काळाला जर तुम्हाला विचारलं की बाबांनो आपण कोणाच्या देशात आलात, तर छाती ठोकून सांगायचं ज्याने मरणाला सुद्धा लाजवलं आणि आलेल्या मरणाला सुद्धा लाजव जगाला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमीत आम्ही आलोय. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ती जात मराठ्यांची, आणि महाराष्ट्रात राहून जर शिवबांना ओळखत नाही ती जात हिजड्यांची, ती जात हिजड्यांची. खरं तर महाराष्ट्र म्हणजे काय? जिजाऊंचा संस्कारांचा, शिवरायांचा विचारांचा आणि शंभूंचा पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा, तुमच्या आमच्या प्रेरणेचा आणि इथल्या मातीसाठी स्वतःचं रक्त सांडणाऱ्या अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. खरं तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या ऐरा गैराने किंवा लुंग्या सुंग्यानं लिहिलेला नाही. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डाफांनी, घोड्यांच्या टाफांनी, ढगांच्या कडकडाटांनी, डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या नादीनं. म्हणून तर सह्याद्री तीनशे वर्षानंतरचा आमचा इतिहास ओरडून सांगतोय, आई कशी असावी याचा ज्वलंत, जिवंत, कीर्तिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. हल्लीचा काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमच्या मलाच कळला नाही. मुलांवरती पहिला गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. आताची आमची अवस्था काय? ज्यावेळेस मासाहेब जिजाऊंच्या गर्भात शिवराजे कले कलेने आकार घेत होते, त्यावेळेस मासाहेब जिजाऊ नेमक्या काय करायच्या? त्यांचं बावडं आपल्या राजांना पाजवत होत्या, कुणाचा अभिमान मानत होत्या. आमची संस्कृती काय, आमची अस्मिता काय, आमच्या जबाबदारी काय आणि आमचा वारसा काय? अरे कसल्या मौतीनं मरतो आम्ही. महाराष्ट्रातील पोरांनी मरावं पण मरणार नाही सलाम ठोकावं, अशा मोतीनं, अशा मोतीनं महाराष्ट्रातील पोरांना आम्ही नाहीच भिणार मरणाला. मला सलाम बरा. आठवा तानाजी, आठवा रामजी, आठवा मुरारबाजी, अरे आठवा नेताजी, आठवा सर्जा संभाजी. आज आम्ही अभिमानाने सांगतोय, शिवराय जन्माला यायला हवेत, शिवराय घडायला हवेत, पण शिवराय घडण्यासाठी पहिल्यांदा या मातीत जिजाऊ घडायला लागतील. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती. खरं तर या जगातला सगळ्यात मोठा मॅनेजमेंट गुरु जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वॉट एनालिसिस केलं. स्वॉट एनालिसिस म्हणजे काय? राजाने लिंबू टिंबू पोरं गोळा केली, त्यांच्या हातात शस्त्र दिली आणि सांगितलं की आपल्याला स्वराज्य उभं करायचं आहे. राजाने कुठे चौकात बॅनर लावला का दादांनो की या सैन्यात सैनिक बरेच म्हणून? राजाने कुठे ढोल कसे उडवलेत का? नाही. राजाने छोटी छोटी माणसं गोळा केली, त्यांच्या हातात तलवारी दिल्या, समशेरी दिल्या आणि सांगितलं की आपल्याला स्वराज्य उभं करायचंय.
दादांना राजे त्यांचे मावळे जंगलामध्ये विटीदांडूचा खेळ खेळायचे. तलवारबाजीचे प्रशिक्षण ते आपल्या प्रत्येक मुलाला द्यायचे आणि जंगलाच्या बाहेर जाऊन पोरं उभी करायचे आणि त्यासनी सांगायचे, बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसला की कुठल्या तू कुठल्या तरी प्राण्याचा किंवा पक्षाचा आवाज काढ, म्हणजे आम्हाला समजून जाईल बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसते. मग बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसला की जंगलाच्या बाहेर उभे केलेले दोन पोरांनी उभे कुठल्या तरी प्राण्याचा आवाज काढायचे. मग महाराजांना समजायचं बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसतोय. महाराज दांडबाजा तलवारबाजीचे प्रशिक्षण तिथंच थांबवायचे आणि विडीदांडूचा खेळ चालू करायचे. बाहेरच्या शत्रूला कळू नये की आत स्वराज्याची गाठ बांधली जात आहे. एकदा बाहेरून बहिर्जी नाईक येत होते. बहिर्जी नायकाने बघितलं बघितलं जंगलाच्या बाहेर उभे केलेले दोन पोरांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. बहिर्जी नाईक आत आले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभा राहिले आणि राजांना म्हणाले, राजा तुमच्या स्वराज्यात मला काम करायचं, राजा कुठल्या तरी संधी द्याल का, एखादी नोकरी द्याल का? राजा म्हणाले, तुमच्यात कुठला चांगला गुण आहे? तर बहिर्जी नाईक म्हणाले, राजा तुम्ही शोधावा. बहिर्जी नाईक जायला निघाले, दोन चार पावले पुढे गेले, पुन्हा माघारी आले आणि राजाला म्हणाले, राजा जंगलाच्या बाहेर दोन पोरं उभी केल्यासा, त्यासनी सांगा मोऱ्या दिवसा तोडत नसतात म्हणून. एवढाच आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बहिर्जी नायकाकडून घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बहिर्जी बहिर्जी नायकांना गुप्तहेर खात्याचं प्रमुख केलं. शत्रूच्या नाकातला केस जरी काढून आणला ना दादांनो, शत्रूंना खबर लागत नव्हती. एवढा इतिहास त्या बहिर्जी नायकाबद्दल सांगितला जातो. कारण त्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आता या जगामधला कुठला असेल तर ते बहिर्जी नाईक होतं. बहिर्जी नाईक म्हणजे स्वराज्याचा तिसरा डोळा होता. एकदा महाराज जंगलातून जत्रेत जात होते. जत्रेत जात असताना एक आडवान हत्तीच्या ताकदीचा एक पोरगा चालत होतं येत होतं. महाराजांनी त्या पोराला बघितलं आणि यसाजीला म्हणाले, यसाजी हे पोरगं मला माझ्या स्वराज्य हवंय. यसाजी गेले, त्या मावळ्याला धरला आणि महाराजांच्या समोर उभं केलं. महाराज विचारले, काय करतोस रे तू? तर ते पोरग म्हणाल, काय नाही जी, खातो पितो आणि झोपतो. माझे सरदारजी म्हणाले, माझ्या स्वराज्यासाठी काम करणार का? इथल्या रयतेसाठी काम करणार का? इथल्या जनतेसाठी काम करणार का? तर ते पोरग म्हणाल, काय करावं लागेल जी? तर राजा म्हणाले, काय बी नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कोण आडवा आला की कापायचं, बस एवढंच काम करायचं. त्या मावळ्याचं नाव संभाजी कावजी कोंडाळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मावळ्याचा उपयोग अफजल खानाच्या वधावेळी केला. अफजल खानाचा वजन पण तेवढाच होता आणि संभाजी कावजी वजनाला तेवढंच होता. म्हणजे कुस्तीत पहिला उतरायचं म्हणल्यावर एकाच वजनी गटातले पाहिजे. तिथे महाराजांची बुद्धी विवेक येते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी कावजी कोंडाळ यांना स्वतःचा अंगरक्षक नेमला. एकदा अमेरिकेचे पंतप्रधान भारत भेटीला आले होते. भारत भेटीला आल्यावरती आपला प्रोटोकॉल असतो. त्या अमेरिकेच्या पंतप्रधान सांगायचं असतं की तुम्हाला देशातील काय सुंदर बघायचं आहे, तुम्हाला काय दाखवायचं आहे. तर आपल्या देशातील प्रोटोकॉलनुसार त्या एका गार्डनला त्या अमेरिकेच्या पंतप्रधानांना विचारलं, साहेब तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेला ताजमहल दाखवू का शौर्याचं प्रतीक असलेलं आमच्या देशातलं गोल्डन टेम्पल दाखवू. तर त्या अमेरिकेचे पंतप्रधान म्हणाले, ना मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं आहे, ना मला तुमच्या देशातलं गोल्डन टेम्पल बघायचं आहे, मला फक्त माझ्या देशात ज्याचा इतिहास शिकवला जातो त्या राजाचा एकदा रायगड बघायचा आहे, त्या राजाचा एकदा रायगड बघायचा आहे. लग्न झाल्यावरती महाबळेश्वरला नाही गेला तरी चालेल, पण आयुष्यात एकदा तरी माझ्या राजाचा रायगड बघून या. रायगड ज्या दिवशी बघाल ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने कळेल की शिवरायांची युद्धतंत्र आणि शिवरायांची बुद्धिमत्ता किती.